डोळ्याखाली काळी वर्तुळं घालवण्यासाठी आयुर्वेदात सुंदर उपाय सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने डोळ्याखाली काळी वर्तुळे येण्यामागे कारण काय, तर रात्रीचं जागरण, चिंता यांसारख्या गोष्टी असतात. काही वेळेस अनुवांशिकता देखील याच्यामध्ये कारण असते. ॲज वेल ॲज हायपोथायरॉइडिझम यासारख्या आजारामध्ये सुद्धा डोळ्याखाली काळी वर्तुळ निर्माण होतात. तर त्या त्या दृष्टीने आपल्याला निदान करून चिकित्सा करणं गरजेचं असतं. सर्वश्रुत आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की रात्री झोपण्यापूर्वी डोळ्याखालील काळ्या वर्तुळांवर आपण जर बदामाचं तेल चोळलं तर त्याने खूप सुंदररित्या फायदा होतो. त्याचप्रमाणे कुंकुमादी तेल बाजारात सहज उपलब्ध आहे. त्याचे दोन दोन थेंब थोडेसे खोबरेल तेलाबरोबर मिक्स करून हे तेलचे दोन दोन थेंब जर दोन्ही नाकपुड्यांमध्ये सोडले तर त्यांनी सुद्धा डोळ्याखालील काळी वर्तुळे कमी व्हायला, चेहरा उजळायला मदत होऊ शकते. कुंकुमादी तेल शक्य नसेल तर गोघृत किंवा गाईचं तूप हे देखील डोळ्याखालील काळी वर्तुळे कमी करायला उपयोगी पडतं. त्याचा तुम्ही नियमित सेवन करा, चेहऱ्यावर त्याचं लेपन करा किंवा नाकामध्ये दोन दोन थेंब सोडा, तर त्याने सुद्धा डोळ्याखालील काळी वर्तुळे कमी व्हायला मदत होऊ शकेल.